बऱ्याचदा बऱ्याच गायकांना आपण त्यांच्या घराण्यावरून ओळखतो, पण घराण्याशिवाय आपली स्वतंत्र शैली विकसित करणारे गायक असू शकतात का, असा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो तेव्हा प्रभाताईंचं नाव आपसुकच आपल्यासमोर पहिले येतं. आपण म्हणतो ना, स्वतंत्र विचार, स्वतःची अशी भूमिका बऱ्याचदा ती संगीत क्षेत्रात घेता नाही येत. अजूनही गुरु शिष्य परंपरेचं आपल्याकडे प्रस्थ आहे, तेव्हा गुरुची अवज्ञा करता येत नाही, त्याच्या पुढेही जाता येत नाही. हाताच्या बोटावर मोजणाऱ्या गायकांनी हा प्रेमळ द्रोह आपल्या घराण्याशी केलाय. संगीताला नवीन आयाम दिलेत. त्यातल्या एक म्हणजे प्रभाताई. घराणे म्हणजे वंश, परंपरा असं सामान्यपणे समजलं जातं. मात्र संगीतामध्ये घराणं म्हणजे सम्यक दृष्टिकोन, नजर, सौंदर्यदृष्टी असं मान्य केलं तर नव्या घराण्यांच्या उगमांचा अनंत शक्यता दिसतात. अन्य संगीत शैलींपासून घेतलेली त्यांची प्रेरणा असो आणि आपली अशी शैली त्यांची होती. घराणं मरत नसतंच, पण अनंत अनंत खूप अनेक शक्यतांनी पुन्हा पुन्हा जन्म घेऊ शकतं. प्रभाताईंनी आपलं असं केवळ वेगळं घराणं समृद्ध केलं नाही, तर भारतीय संगीतच समृद्ध केलं. त्यांच्या राग संदर्भातील भूमिका, त्यांनी नवीन निर्माण केलेले राग किती किती त्यांच्याबद्दल सांगता येतं. संगीताचे जाणकार असतात, तसंच उत्तम कानसेन असतात. पण ज्यांना संगीत समजतं, पण तिसरा असा एक मोठा गट असतो ज्यांना नाही समजत, नाही समजत राग, लई काहीच. पण प्रभाताईंचं गाणं असं की त्या रागालाही असा स्पर्श करतात की त्यातला भाव दहा पटीने उभारून येऊन अगदी कुणालाही समजावा. गीताचा शब्द समजावणारी त्यांची गायकी ती आज शांत झाली. म्हणजे असं ऐकायला बसलो की एक रसिली वृत्ती, स्वरांचा नाद, गुणांबरोबरच भावनेचा स्पर्श, स्वरवाक्य तयार करताना वापरलेले कण, स्वर, मेंढ यांचं वेगळेपण, रागाला ख्याल आणि घाटाला साजेसा प्रचलित नवीन अप्रचलित, सोप्या वाटणाऱ्या तरीही कठीण स्वरवाक्यांचा शोध त्या सतत गाताना सुद्धा घेतात असं वाटतं. मारू बिहाग, श्यामकल्याण, जोगकंस, जयजयवंती इत्यादी रागांची डॉक्टर Prabha atre यांनी प्रस्तुती अन्य कलाकारांपेक्षा काहीशी वेगळी केली आहे. त्या आपल्या विचारांमागे, आपल्या प्रस्तुतीमागे नेहमीच ठाम उभ्या असतात. आपल्या आपल्याला, आपल्या गायकीला व्यासपीठ देणाऱ्या या प्रगल्भ गायिका. त्यांचा काही राग वेगळ्या पद्धतीने भावला की त्या तो वेगळ्या पद्धतीनेच गातात. त्यांच्या या अनाठाई स्वातंत्र्य घेण्यामागे लहरीचा भाव नसतो, तर तो त्यांची उत्कट अभिव्यक्ती आणि त्या अभिव्यक्तीची गरज असते. त्यांनी काही निरीक्षणं नोंदवली आहेत संगीत क्षेत्राबाबत. त्या म्हणतात, गोरख कल्याण रागाला गोरख फक्त, कारण त्यात कल्याण अंग नाही आहे. तसंच श्याम कल्याण रागाला त्या सारंग कल्याण म्हणतात, कारण त्यात श्याम असा कोणताच स्पष्ट राग स्वरूप आढळत नाही.
रामकली रागाला रामकली भैरव, कारण त्यात भैरव दिसतो स्पष्ट. तसंच वसंत मुखारी रागाला मुखारी भैरव, कारण त्यात बसंत अजिबात नाही, इत्यादी. त्यांनी बरेचदा आपल्या सादरीकरणात स्वतःच्या रचना गायल्यात आणि विशेष म्हणजे त्या रचनांना लोकमान्यता मिळाली. नाहीतर आपला भारतीय रसिक श्रोता म्हणजे चोखंदळ, नाही पटलं एखादं की तेवढीच निर्लेप टीका करणारा. संगीत प्रकारांच्या पाचशे पन्नासहून अधिक रचना त्यांनी पुस्तक रूपाने प्रसिद्ध केल्यात. सुरुवातीच्या काळात त्यांनी विद्याधर गोखलेंच्या संगीत नाटकात एकदा काम केलं होतं. पण मुख्य काम काय तर गायन. त्या गायनापासून पुढे अभ्यासक, मग संशोधक, त्यानंतर रचनाकार आणि पुढे गुरुपदी पोहोचलेली ही असामान्य स्त्री कायमच वेगळी आहे अशी आपली वाट जोखत राहिली. नवीन राग रचणं ही कल्पनाच आपल्याला केवढी भव्य वाटते ना, पण त्यांनी रचलेत. मधुर कंस, शिवकली, अपूर्व कल्याण, दरबारी कंस, मल्हार, शिवानी, कौशिक भैरव इत्यादी असे काही त्यांचे खास राग आहेत. संगीतशास्त्रावर त्यांचं पुस्तकसुद्धा आहे, अनेक भाषेत अनुवादित झालेलं. प्रभाताई गातात त्याला चिंतनाची जोड असते. आवाज लावल्यापासून ते सादरीकरणापर्यंत तो एक संपूर्ण स्वतंत्र आविष्कार असतो. डॉक्टर Prabha atre यांच्या गायकीवर प्रेम करणारा एक वर्ग खूप मोठा आहे. देश विदेशातील अनेक संगीत रसिक तसंच आजचे युवा पिढीतील संगीत क्षेत्राशी संबंधित नसलेले असे कितीतरी कितीतरी. त्या आज नाहीत तरी त्यांची रेकॉर्डेड गाणी मात्र कायम आपल्यासमोर आहेत, आपल्यासोबत आहेत. आदर आहे, प्रेम आहेच. हीच श्रद्धांजली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Maha M T बीचं फेसबुक पेज लाईक करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन अविनाशसोबत मी मृगा. धन्यवाद.